आलतो की सांगलीची बंगलीच केलोय की इथं इथं पहिल्यांदाच.
जी. हा, दोन हजार. तसं चार हजार एकशे एक्क्याण्णव प्राइस आहे सेपरेट घेतला तर तुम्ही.
हे मोशी कृषी प्रदर्शन दोन हजार तेवीस.
सर, आपण कुठले आहात?
सांगली मिरज. ह्या टॅबलेट काय आहेत?
साहेब, या बॅक्टेरिया आपल्या एनपीके कॉम्बो आहे.
बर.
नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश येते. आपल्या पीएचडीचे बॅक्टेरिया येते, केएमबीचे बॅक्टेरिया येते, बरोबर.
हा.
त्यानंतर आपल्या ट्रायकोडर्मा सुडोमोनास येते, आपल्या लिक्विड मधला बॅक्टेरिया येते आणि सॉईल मधले कॅप्सूल.
काय प्राइस आहे त्याची बसणार एकरी आपल्याला डोसला?
एकराला तुम्हाला साडेसहाशे रुपये प्राईस बसते.
बर. ते काय असं पाण्यात भिजू भिजू घालायचं का काय नाही?
कोमट पाणी तयार करायचं.
बर.
एका म्हणजे एक लिटर पाणी तयार करायचं कोमट, त्याच्यामध्ये दहा कॅप्सूल टाकून द्यायचे आतमध्ये. त्यासोबत तुमचं दोनशे लिटर पाणी तयार होतं.
बर. कुठल्या कुठल्या पिकाला वापरायचं ते?
तुमचे जर आता साधारणतः फुगवण असेल, कांद्या पिकाचे फुगवण, तुमचं ऑल क्रॉप असेल, भाजीपाला जर वांगे असेल, वांगेला तुम्हाला एनपीके कॉम्बोचं काम करू शकतो.
भाजीपाला भाजीपाला वांगी. हा. बर.
नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश त्याच्यामध्ये.
हा, आपल्याला ठराविकच कंपन्या माहिती आहेत. ही ही टेक्नॉलॉजी येणार आहे थोड्या दिवसात आपल्याला. एकरी पाच टन लागते कोकोपीट आपल्याला जरी करायचं म्हटलं की नाही. त्या ग्रेड एक वेगळ्याच आहेत बघा. हा, आंतरराष्ट्रीय कंपन्या पण प्रदर्शनामध्ये आलेल्या आहेत. अण्णा, परत आपण तिथं आलो. शक्तिमान हार्वेस्टर.
मोशी प्रदर्शनाचा शेतकऱ्यांनी लाभ घ्या. नाही, एवढ्या लवकर नाही दुरेक होणार बाबा. जमेल तसे व्हिडिओ काढलेले आहे. इथं सगळं ताडपदरी क्षेत्र आहे बघा. हे शेती तळ्याचं हे जे सगळं वेगवेगळं आहे. मल जवळ जवळ चला की.
तो एक तो एक तो ये है कि जो है
सॉलिड ट्रॅक्टर. हा, हे म्हणालता काय?
भरोसेमंद, भरोसे की गारंटी, मजबूती की गारंटी वीएसटी है तो हर चीज संभव है. लगातार ग्राहक किसान भाई वीएसटी के प्रोडक्ट खरीद रहे हैं, ले जाइए.
उभा रोटर आहे, उभा.
हम करते हैं आपके सपनों को पूरा.
उभा फिरते उभं. बाहेरच्या देशातली बरीच ही वेगळीच आहेत. ते आपल्याकडे बघायला मिळत नाहीत. हा,
किसान क्राफ्ट मी म्हणजे युट्यूबला.
युट्यूबलाच भेटल्यात आपण व्हिडिओ.
असंख्य कंपन्या आलेल्या आहेत, तर शेतकऱ्यांनी एकदा येऊन म्हशीला पॅटर्न. हा, सगळं ड्रिप सिस्टीम आहे, पूर्ण ड्रिप आहे बघा ह्यो. आपल्याकडले एक पण कोण प्रतिनिधी दिसत नाही किंवा हा ऑटोमायझेशन आहे वाटतं बघा हे, ऑटोमायझेशन आहे वाटतं हे.